अरे आज 30 ऑगस्ट, तुझा happy birthday. हां, आज शनिवार, सकाळची शाळा आहे की नाही? किती वर्षाचा झाला तू?
11.
10 वर्ष संपले, 11वं चालू झालं ना? घे देवाला ओवाळून घे. तुझ्या वर्गात प्रार्थना चालू झाली. कोणाला कोणाला चॉकलेट देशील आता तू?
मित्रांना देईन, सरांना देईन.
हा ना, सगळ्यांना दे. आणि चॉकलेट कोणते आणले? कॉफी, स्ट्रॉबेरी, ॲपल?
कॉफी नाही, बॉर्बल.
मग हा का?
त्याच्या नावाचा इकडे.
हां, बॉर्नविटा.
बॉर्नविटा.
हे कोणतं आहे दुसरं? स्ट्रॉबेरी. आणि तिसरं ॲपल. हे कितला एक बरणी रे अरो?
250.
250ला एक बरणी का? याच्यात किती चॉकलेट आहे?
200.
200. तुझ्या वर्गात किती पोरं आहे पूर्ण शाळेमध्ये?
पूर्ण शाळेमध्ये 150.
150. म्हणजे प्रत्येक पोराला 3-3 चॉकलेट देशील बा तू?
3-3 नाही, एक एक.
मग एक एक देशील का? मग एवढं भरणे काला चालली?
उरलेले घरी.
हां ना, बरं बरं चालेल. देवाच्या पाय पडला का तू? पाया पड. बुद्धी द्या म्हणा देवा मला.
दी देवा.
बरं, आता या भरण्या घे आणि लवकर जाय आता वर्गामध्ये आणि शाळेमध्ये सगळ्या पोरांना वाट बरं का.
हा.
हळूहळू जाय. हां, दप्तर मी घेऊन येतो लागलंच तर बरं का.
हा.
हां.